शेतकरी मित्रांनो नमस्कार. धानाच्या रोपाची लागवड कशी करतात, कोण्या कोण्या पद्धतीनं करतात, तीच माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी सजेस्टिंग करणार आहे. तर शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी महेंद्र मनापासून स्वागत करतो. आपण जर नवीन असाल चॅनलवर, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा. अशीच नवनवीन माहिती आपण आणत आणत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल, चांगली माहिती आपल्याला कळणार. तर मित्रांनो, आणि कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ वॉचिंग करा, चांगली माहिती आपल्याला कळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, धानाच्या रोपाची लागवड कशी करतात, कोण्या कोण्या पद्धतीने करतात. तर मित्रांनो, पहिलं आपण आपण जे लागवड केली आहे ते पद्धत आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण पहिलं जमिनीची चांगली वखरणी करून डबल टिबल धान शिंपून तिथं अजून वखरून आणि मित्रांनो आपण खतसुद्धा टाकलेलं आहे वीस वीस झिरो तेरा, चांगली रोपाची दमदार वाढ होण्यासाठी. तर मित्रांनो, आपण हे अशी एका ठिकाणी या बांधीमध्ये वखरणी करून शे धानाचे शिंपण करून लागवड केली आहे. तर मित्रांनो, काही भागामध्ये शेतकरी वाफेसुद्धा काढून धान शिंपून धान अशी लागवड करतात. तर मित्रांनो, तीस दिवस झाल्याच्या नंतर आपलं क्षेत्र जे आहे धानाचं, त्याच्यात या रोपाची उपटून पेंडी बांधून या क्षेत्रामध्ये या रोपाची लागवड आपण क करणार आहोत. तर मित्रांनो, आपण धानाच्या रोपाची लागवड एका बांधीमध्ये चांगलं वखरणी करून अशी शिंप धानाचं शिंपण करून अशी आपण लागवड केली आहे. तर मित्रांनो, हे अशी आपली माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, कारण की असंच पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला मोटिवेशन मिळत असते. आणि न पुढं न नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत व्हिडिओला शेअर करा अशी विनंती करतो. आणि मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तरी जय जवान, जय किसान, धन्यवाद.